शिरशूल म्हणजेच डोकेदुखी याची असंख्य कारणं असतात, म्हणजे अगदी रुटीनमधल्या किरकोळ कारणांपासून ते ब्रेनच्या आजारासारख्या सिरियस गोष्टीपर्यंत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत, ते म्हणजे डोकं कुठल्या भागामध्ये दुखतंय यावरून आणि काही अनुषंगिक लक्षणांवरून नक्की आजार कोणता आहे, कशामुळे हा त्रास होतोय याचं निदान व्हायला मदत होते. तर एकदा का हे निदान झालं की मग आपल्याला ठरवता येतं की त्याच्यावर काही घरगुती उपाय करायचे किंवा डॉक्टरांना दाखवायचे किंवा काही टेस्ट करायचे. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, मी डॉक्टर दीप्ती, Manasa Wellness मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आपल्याला जेव्हा डोकं दुखत असतं तेव्हा ते वेगवेगळ्या भागामध्ये दुखतं, म्हणजे कधी इथे दुखत असतं, कधी फ्रॉन्टल, कधी इथे किंवा कधी डोळ्यांच्या भोवती. तर त्याच्या मागे वेगवेगळी कारणं असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपलं जेव्हा इथे डोकं दुखतं तर त्याच्या मागे दोन तीन कारणं असतात. आयदर सायनुसायटिसमुळे दुखतं, म्हणजे इथे जे सायनसेस असतात तर तिथे दुखतं. ते कसं समजायचं, तर एक तर तुम्ही इथे जेव्हा प्रेशर देता तेव्हा इथे दुखतं किंवा ते असं तिथे कफ असतो त्यामुळे ते असं भरल्यासारखं वाटतं. दुसरं कारण असतं की टेन्शनमुळे पण इथे दुखतं. तर टेन्शनमुळे जेव्हा दुखतं तर तेव्हा ते असं एकदम टाईट बांधल्यासारखं वाटतं. तर त्यामुळे फ्रॉन्टल जेव्हा असतं तेव्हा आयदर सायनुसायटिस किंवा टेन्शन हे कारण असतं. त्याच्यानंतर महत्वाचं म्हणजे बऱ्याच जणांना इथे दुखतं दोन्ही साईडला. तर ह्याच्या मागे एक महत्वाचं कारण असतं की हॉर्मोन रिलेटेड डोकेदुखी जी असते, म्हणजे आयदर पिरियडच्या आधी वगैरे जेव्हा येते किंवा प्रेग्नन्सीमध्ये येते किंवा हॉर्मोनशी रिलेटेड कुठलंही कारण असेल तर त्यामुळे जेव्हा डोकं दुखतं तेव्हा ते इथे दुखतं. इथे डोकं दुखीचं अजून एक महत्वाचं कारण म्हणजे मायग्रेन. तर मायग्रेनमध्ये जनरली एका साईडला दुखतं, त्यामुळे आयदर राईट किंवा लेफ्ट कुठल्याही एका साईडला आणि इकडे डोकं दुखत असेल तर ते मायग्रेनमुळे असू शकतं. अर्थात ह्याच्या बरोबरीने बाकी लक्षणं पण असतात, म्हणजे मायग्रेनची डोकेदुखी जेव्हा असते तर त्याच्याबरोबर सकाळी उठल्यावर बऱ्याच जणांना मळमळतं, नंतर कधी चक्कर आल्यासारखी वाटते किंवा
तर यानंतर बघूया माथा म्हणजे टॉप ऑफ the head, तर इथे कशामुळे शूल होऊ शकतो. तर पहिलं महत्त्वाचं कारण आहे की सर्वायकल स्पाईनमध्ये काही इश्यू असेल, म्हणजे मान दुखत असेल किंवा तिथे काही स्पॉन्डिलिसिस असेल किंवा अशा काही कारणामुळे इथे डोकं दुखू शकतं. दुसरं महत्त्वाचं कारण असतं तर आपण उन्हात गेलो, अतिशय ऊन लागलं तर हीट एक्सपोजरमुळे पण तिथे डोकं दुखू शकतं. आता यानंतर आपण बघूया की हे बॅक साईड जे आहे ऑक्सिपिटल, तर इथे कशामुळे डोकं दुखतं. तर हा एरिया आहे हा महत्त्वाचा आहे, त्यामुळे जर काही ब्रेनशी रिलेटेड त्रास असेल, आजार असेल तर यामुळे इथे दुखतं. आणि हे पेन जे असतं ना ते असं शूटिंग शार्प असतं, म्हणजे एकदम तीव्र डोकेदुखी असते ना ती असते. अदरवाईज जर तिथे खूप जास्ती पेन नसेल, म्हणजे डल एक असेल तर ते बऱ्याचदा नेक मसल्समध्ये म्हणजे इथे मान दुखते, काही स्पाझम असेल तर त्याच्यामुळे पण दुखू शकतं. यानंतर महत्त्वाचा एरिया म्हणजे डोळ्यांच्या भोवती जेव्हा दुखतं तर ते अर्थातच डोळ्यांचे काही इश्यू असतील तर आजकाल बऱ्याचदा स्क्रीन टाईम खूप जास्ती असेल तर त्यामुळे डोळ्यांच्या भोवतीने असं डोकं दुखू शकतं. चष्म्याचा नंबर वाढला असेल किंवा लागला असेल तर त्यामुळे पण डोकं दुखू शकतं. ह्याच्यानंतर आपण महत्त्वाचं बघूयात की स्पेसिफिक कुठल्या एरियामध्ये नाही आहे पण पूर्ण डोकं दुखतंय, म्हणजे डल एक आहे आणि थोडं थोडं असं डोकं दुखत राहते, तर त्याच्यामागे काय काय कारण असतात. पहिलं महत्त्वाचं कारण आहे तर स्ट्रेस. स्ट्रेसमुळे जनरल डल एक असते. दुसरं महत्त्वाचं कारण आहे डिहायड्रेशन, म्हणजे तुम्ही खूप वेळ उन्हात फिरताय किंवा बाहेर फिरताय, पाणी प्यायलं नाही, डिहायड्रेट झाला तर त्यामुळे पण डोकं दुखू शकतं. तिसरं महत्त्वाचं कारण आहे की कोणतंही औषध जर जास्ती प्रमाणात घेतलं, म्हणजे स्पेसिफिकली पेनकिलर्स किंवा ॲलोपॅथिक कोणतीही औषधं जर जास्ती प्रमाणात घेतली गेली तर त्यामुळे ॲसिडिटी वाढते आणि डोकं दुखायला लागतं. आता ह्याच्यानंतर आपण महत्त्वाचं बघूयात आणि बऱ्याचदा बायकांमध्ये जी डोकेदुखी दिसते तर त्याचं कारण ॲसिडिटी असते. ॲसिडिटीमुळे जे डोकं दुखतं तर ते पण बऱ्याचदा इथे दुखतं, पण अगेन it differs, म्हणजे प्रत्येक बाईला किंवा प्रत्येक माणसाला वेगवेगळ्या ठिकाणी डोकेदुखी असू शकते. तर ॲसिडिटीमुळे डोकेदुखी होते हे कसं ओळखायचं, तर त्याच्या बरोबरीने अजून लक्षणं पण असतात, म्हणजे उलटी होतीये, मळमळ होतीये, कधी घशाशी येत आहे, तर यामुळे हे कळतं ही ॲसिडिटीची डोकेदुखी आहे. आता ही लक्षणं ऐकल्यावर तुम्हाला जर डोकेदुखी असेल तर तुम्हाला नक्की कोणत्या भागामध्ये डोकं दुखते, कशा पद्धतीने दुखतंय, तर हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. यानंतर आपण बघूयात की डॉक्टरांकडे नक्की कधी जायचं, म्हणजे कुठली डोकेदुखी ही सिरियस असते. तर कंटिन्युअस तीन दिवस किंवा त्याच्यापेक्षा जास्त डोकं दुखतंय आणि ते दिवसेंदिवस वाढत चाललंय, कशानेही रिलीफ येत नाहीये, किंवा याच्या जोडीने अजूनही काही लक्षणं आहेत जी सिरियस आहेत, म्हणजे दिसायला काही प्रॉब्लेम आहे, व्हिजन इम्पेअरमेंट आहे किंवा अनकंट्रोल वॉमिटिंग आहे किंवा असं कोणतंही सिरियस लक्षण जर याबरोबरीने असेल तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. तर या सगळ्यावरून तुम्हाला साधारण आयडिया आली असेल की तुम्हाला नक्की कोणता त्रास आहे आणि त्यामुळे तुम्हाला डोकेदुखी हे लक्षण आलं आहे. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की कुठल्या प्रकारच्या डोकेदुखीवर स्पेसिफिकली कुठला उपाय केला पाहिजे, घरगुती उपाय काय काय केले पाहिजेत हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर त्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.